नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
कालावल खाडी किनारी हडी येथील कालिका मंदिर, जुनी जेटी व चारपोल या ठिकाणी वाळू उत्खननासाठी अनधिकृत पद्धतीने उभारण्यात आलेले 18 रॅम्प malvan महसूल पथकाने जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केलेत. malvan तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही कारवाई केली आहे. कानबांबुळी अणावकरवाडी येथे रेल्वे ब्रिज पायी क्रॉस करताना मालगाडीच्या धडकेत एका 70 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. या महिलेची अज्ञातपर्यंत ओळख पटलेली नाही. या प्रकरणी अधिक तपास sindhudurg नगरी पोलीस करतायत. शिक्षक भरतीची प्रतीक्षा अखेर संपुष्टात आली असून शासनाने sindhudurg जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक पदांसाठीची जाहिरात अखेर पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार जिल्ह्यात 903 शिक्षक पदे भरली जाणार आहेत. परमहंस भालचंद्र महाराज वारकरी पायी दिंडी मंडळ sindhudurgची kankavli ते पंढरपूर अशी पायी दिंडी माघवारीसाठी आज रवाना झाली आहे. परमहंस भालचंद्र महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन ही दिंडी रवाना झाली आहे. पोलीस पाटील पदासाठी 74 ते 145 या क्रमांकाच्या उमेदवारांची आज होणारी मुलाखत प्रशासकीय कारणास्तव पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित उमेदवारांनी 8 फेब्रुवारी रोजी तहसीलदार कार्यालय kudal येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे असे kudalच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी कळवले.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.